तळोदा प्रकल्प कार्यालयामार्फत विशेष केंद्रीय सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी महिला बचत गटांना दुधाळ जनावरे वाटप योजना रखडली आहे. तीन वर्षे लोटली. याबाबत प्रकल्पाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर सदर योजनेचा लाभ लाभार्थ्यांना तात्काळ वितरित करण्यात यावा, अन्यथा एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने व लाभार्थ्यांच्या समवेत सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी ब्राह्मणपूर अंकलेश्वर हायवेवरील तळोदा बायपास चिनोदा चौफुली रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, असे निवेदनात म्हटले आहे. त्यावेळी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता ॲडव्होकेट गणपत पाडवी, तळोदा तालुका अध्यक्ष दिनेश पाडवी, सुभद्रा पाडवी, शैलजा पाडवी, शिलाबाई वळवी, सविता पाडवी, जयुबाई पाडवी, रमीलबाई वळवी, निर्मला शेमले, लीना पटले, विश्वनाथ वसावे, रणछेड वळवी, हेमराज वळवी, अशोक वळवी, चंद्रसिंग पाडवी, चंद्रसिंग पाडवी, प्रवीण पाडवी, कृष्णा वळवी, प्र.
आज आम्ही एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने माननीय सहाय्यक प्रकल्प अधिकारी गायकवाड साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनात आदिवासी महिला बचत गटांना दोन हजार बावीस रोजी ही योजना मंजूर करण्यात आली होती, परंतु आतापर्यंत तीन वर्षे होऊन देखील योजना लाभ देण्यात आलेला नाही, म्हणून संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. जर निवेदनाची कार्यालयातून दखल घेतली नाही तर सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी चिनोदा चौफुली येथे संघटने.